नमस्कार मंडळी, मी सुधीर गावडे, Gawade gajali चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. मंडळी, आज बरेच दिवसात मी इंट्रो घेतो आहे का बरेचसे व्हिडिओ मी डायरेक्ट टाकत होतो. तर आज एक वेगळी रेसिपी आहे. वेगळी रेसिपी म्हणजे संकष्टी आहे, आज सोमवार आहे. संकष्टी असल्यामुळे काहीतरी गोडाचं बनवणार आहे सुरेखा. तर तिला विचारा, सुरेखा काय बनवणार आहेस आज?
आज बनवणार आहे, ते तयारी करते आणि डायरेक्ट तुम्हाला दाखवते ना, बनवते मीच.
तर मंडळी बघा, ती तयारी करते आहे. ती काय रेसिपी बनवणार आहे ते आपण आता नंतर पुढे जाऊन बघूया.
नमस्कार मंडळी, आज आपण हे बघा गाजर घेतली आहेत. तर आपण आज गाजरचा हलवा बनवणार आहोत. तर आता आज संकष्टी आहे ना, तर संकष्टीला नैवेद्याला पण होईल आणि सगळ्यांना खायला पण होईल गाजर हलवा. तर आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं बीट घालणार आहे. बीट आहे अर्ध, त्यातलं थोडं घालणार, जास्त नाही घालणार आहे. किसून बीट घालणार. बीट घातल्यामुळे नॅचरल कलर येतो चांगला, कारण दुसरा कलर टाकायची गरज नाही.
म्हणजे आर्टिफिशियल कलर तू वापरणार नाही आहेस.
नाही नाही, दुसरा कलर नाही वापरणार. तर हे बीटच घालणार थोडंसं किसून मी.
आता पुढची कृती काय आहे?
आता ही गाजर मी साफ करून घेणार, म्हणजे देठं काढून घेणार आणि वरची सालं काढून घेणार, हे बीटचं पण साल काढून घेणार आणि ते किसून घेणार बारीक. आता आपण हे गाजर किसून घेतलं आहे बघा, बारीक असं किसणीवरती हे गाजराचा किस आहे, 4 गाजराचा किस आहे. त्याच्यात हे साहित्य लागणार आहे. हे आहे तूप. आपण थोडंसं गाजर परतून घेणार ना, त्यासाठी तूप आहे. साखर आहे, हे ड्रायफ्रूट आहेत, त्यामध्ये काजू आहेत, बदाम आहेत आणि मनुके आहेत. आणि इकडे ही दुधाची साय आहे, साय टाकणार. आणि इकडे आहे वेलची पावडर. एवढं हे साहित्य लागणार आहे. आपण आता तूप टाकू पहिलं. तूप जास्त नाही टाकायचं, कारण साई टाकणार ना आपण, त्याच्यामध्ये पण तूप असतं. तर एक चमचा हे तूप टाकलं मी. आता हा गाजरचा किस जो आहे ना, तो मी परतवून घेणार तुपावरती. 2-3 मिनटं चांगला परतवून घेणार आहे. त्यातलं पाणी जे असतं ना, ते पाणी थोडंसं कमी झालं पाहिजे.
सुरेखा, तर मग गावाला जाणार आहेस का तू?
जाऊया ना आता, जत्रा आहे ना अंगणेवाडची.
अंगणवाडी जत्रा आणि काजी पण धरली आहेत.
काजी धरले ते होळी एक मिळतली होत.
होळी एक मैत्री पण फकाची भाजी खाऊची असा, तर आता जाऊ काय ना?
हा हा, मग ते आता फेब्रुवारीच्या जत्रेत गेलात ना अंगणेवाडच्या, हा, का फकाची भाजी मिळतली.
अच्छा. तर मंडळी बघा, कोकणी लोकांना फकाची भाजी म्हणजे फका म्हणजे ओल्या काजूंची भाजी, तर लोकांना फका म्हणजे कळणार नाही काय ते. तर फक म्हणजे ओल्या काजूची भाजी. तर ओल्या काजूची भाजी खाण्यासाठी लोक गावाला पण जातात.
ओल्या काजूची उसळ.
हा, म्हणजे शहरातल्या लोकांसाठी उसळ.
हा, म्हणजे उसळ आपल्या आपण म्हणतो भाजी, फकाची भाजी म्हणून.
हा. तर मंडळी ओल्या काजूची भाजी खाण्यासाठी लोक आवडीने गावाला पण जातात. एक दिवसासाठी का म्हणा जाऊन येणार.
गावाला जातात आणि ओले काजू विकत पण आणतात ना शहरात येते वेळी.
हा. हा.
ओले काजू विकायला पण मिळतात.
आता आंगणेवाडीला तर जाणारच आहेत सगळे लोक.
सोललेले काजू मिळतात ना विकत.
त्यावेळेला ते भाजी खाऊनच येणार. हा, सीझनच असतं.
त्यावेळी सीझनच असतो.
आणि यावेळी आंगणेवाडी जत्रा लेट आलेली आहे, त्यामुळे सगळ्यांना यावेळी ओले काजू खायला तर मिळणारच आहेत आणि सगळे जाणारच आहेत.
थोडी लेट आहे. मार्चमध्ये. हा. आता काजू लागायला बघा, हे आता गाजरचा एक जीव झालेला आहे चांगलं, तुपावरती परतलंय मी चांगलं बघा. आता यातलं पाणी पण, जे पाण्याचं मॉइश्चर असतं ते पण सगळं आटलेलं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये बाकी सगळं इथे साहित्य टाकू. आता मी टाकते हे ड्रायफ्रूट टाकते, काजू बदाम आणि मनुके ते टाकते मी त्याच्यात, कारण त्याच्याबरोबर एकजीव होऊन येतील ना सगळे. आता आपण टाकणार आहोत ही दुधाची साई. आपण खवा वगैरे टाकत नाही, त्यामुळे ही दुधाची साई टाकणार, त्यामुळे पण एक छान असं क्रीमी लागतं, क्रीम वगैरे टाकत नाहीये. हे सगळं मी आता दुधाची साई टाकते बघा. आणि ह्याच्यामध्ये पण तूप असतं ना, त्यामुळे मी तूप मगाशी कमी टाकलं होतं, ह्याच्यामध्ये पण तूप असतं. हे सगळं एकजीव करून घ्यायचं चांगलं. हा बघा, आता याच्यात आपण साखर टाकू. साखर टाकली नाहीये, आता आपण साखर टाकू. तुमच्या आवडीनुसार साखर टाका, तुम्हाला गोड कमी जास्त किती हवं तसं साखर टाका. तर मी 4-5 चमचे साखर टाकते. साखर टाकले आता. साखरेला परत पाणी सुटणार ना, मग ते गाजर थोडंसं शिजून येईल त्याच्यामध्ये. ते चांगलं एकजीव करायचं आणि बारीक गॅसवरती 10 मिनटं शिजू देणार आहे. आता परत ओलं झालं बघा, पाणी सुटलं साखरेला.
आता सगळं याच्यात टाकून झालेलं आहे. आता 5 मिनटं आता थोडं शिजायला देऊ आपण. थोडं शिजलं पाहिजे, एकजीव झालं पाहिजे ना सगळं. साखर वगैरे वितळली आहे, आता विरघळली. तर सगळं आता जरा 5 मिनटं जरा शिजू दे, शिजला पाहिजे. आता मी झाकण ठेवते त्याच्यावरती. आता बघा सगळा हलवा झालेला आहे. आता आपण शेवटी वेलची टाकणार आहोत, वेलची पावडर. ते बघा मी वेलची टाकते आणि चांगले मिक्स करून घेते. रंग बघा कसा छान आलाय, कारण बीटमुळे कलर छान येतो असा.
मंडळी, हा एकदम नॅचरल बीटचा कलर आहे. आपण याच्यामध्ये आर्टिफिशियल कलर वापरलेला नाहीये.
आता हा हलवा झालेला आहे.
तर बघा मंडळी, हलवा तयार झालेला आहे. आणि हे काय बनवलंय आणखी आता?
हे इकडे हलवा, इकडे ही भाजी आहे बघा, ही काजूची भाजी. आता काजू काजू करत होता ना, हे काजूची भाजी बनवलेली आहे.
अच्छा मंडळी, आज काजूची भाजी आहे, म्हणजे गणपतीला सगळं हेल्दीच आहे. म्हणजे तर गणपती बाप्पांना आज सगळं हेल्दी जेवण बनवलेलं आहे.
हा हा, इकडे वरण आहे, इकडे हे वरण आहे,
काजूची भाजी, हलवा आणि हे वरण. तर मंडळी,
भाजीचं वरण आहे.
तर बघा आजचा हा असा मेनू आहे.
तर बघा मंडळी, हा गाजरचा हलवा तयार झालेला आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीने आमच्या पद्धतीने करून बघा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा तुमचा हे गाजरचा हलवा कसा झाला होता तो. आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.